भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे. भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना. भयो मानसी सर्व ठायी असेना. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले. परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना. जुने ठेवणे मीपणे आकळेना. भ्रमे नाढळे वित्त ते गुप्त झाले. जीवा जन्म दारिद्र्य वाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना. जुने ठेवणे मीपणे आकळेना. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे. अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना. जुने ठेवणे मीपणे आकळेना. जयाचे तया चुकले प्राप्त नाही. गुणे गोविले जाहले दुःख देही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना. जुने ठेवणे मीपणे आकळेना.